सौंदर्य, मनुष्यत्व, विश्रांती, श्रीमंती या नावातील नामाचा प्रकार कोणता ते ओळखा. ही नामं दिलेली आहेत, या नामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. भाववाचक नाम, सामान्य नाम, विशेष नाम यापैकी नाही. मित्रांनो, हे सर्व जी आहेत ही भाववाचक नाम आहेत. तुम्हाला माहिती आहे भाववाचक नाम कशाला म्हणतो आपण? ज्या नामातून आपल्याला एखाद्या व्यक्ती, वस्तू, गोष्टीमधला कोणत्याही प्रकारचा गुण, भाव किंवा धर्म लक्षात येतो त्याला आपण भाववाचक नाम म्हणतो. मग हे सर्व गुण दाखवणारी नाव आहेत, यातून गुणधर्म, भाव ते व्यक्त होतो आणि म्हणून ती भाववाचक नाम आहेत. या भाववाचक नामांनाच धर्मवाचक नाम असं सुद्धा म्हणतात. भाववाचक नामं जी आहेत लक्षात घ्या, त्यांची वैशिष्ट्ये काय असतात तर हे अमूर्त असतात, यांना मूर्त स्वरूप नसते. दुसरी गोष्ट म्हणजे भाववाचक नामं जी आहेत ही वाक्यामध्ये स्वतंत्रपणे येत नाहीत, त्यांना वाक्यात स्वतंत्र अस्तित्व नसते, ती वाक्यात कुठल्या तरी नामाच्या आश्रयाने येतात. तिसरी गोष्ट म्हणजे भाववाचक नामाचं अनेक वचन होत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता सामान्य नाम म्हणजे काय ते बघू आपण. आपलं उत्तर भाववाचक नाम आलं. ठीक आहे. सुंदर या विशेषणापासून सौंदर्य हे भाववाचक नाम तयार झालं. मनुष्य या सामान्य नामापासून मनुष्यत्व, ठीक आहे, हे भाववाचक नाम तयार झालेलं आहे. विश्राम या नामापासून काय तयार झालेलं आहे? विश्रांती. ठीक आहे. त्याच्यानंतर श्रीमंत या विशेषणापासून श्रीमंती. म्हणजे भाववाचक नाम ही तीन प्रकारच्या शब्दापासून बनतात, एकतर नाम, एकतर विशेषण किंवा मग धातू. ठीक आहे. जी धातू पासून बनतात ती बहुधा क्रियावाचक भाववाचक नाम असतात, ती क्रिया दाखवतात. ठीक आहे. आणि सामान्य नाम तुम्हाला माहिती आहे, सामान्य नाम काय असते? एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या संपूर्ण जातीला जे नाव दिलेलं असते ते सामान्य नाम असते. जसं नदी, नदी म्हटलं की आपल्याला संपूर्ण नदी जातीचा बोध होतो. पर्वत, पर्वत म्हटलं की आपल्याला संपूर्ण पर्वतांचा बोध होतो, न की केवळ एखाद्या पर्वताचा. बरोबर आहे. म्हणून हे सामान्य नाम आहे. सामान्य नामाचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं, नामाच्या सर्व प्रकारामध्ये सामान्य नाम हे एकमेव असं नाम आहे की ज्याचं अनेक वचन होते, बाकी कोणत्याही नाम प्रकाराचं अनेक वचन होत नाही. आणि विशेष नाम जे आहे हे विशेष नाम एखाद्या व्यक्तीला, वस्तूला दिलेलं स्वतःचं नाव असते. लक्षात आले का? जसं नदी सामान्य नाम, नदी या जातीचा बोध होतो, पण मी गंगा जेव्हा म्हणतो तेव्हा ते विशेष नाम आहे. पर्वत सामान्य नाम आहे, पण जेव्हा मी हिमालय म्हणतो तेव्हा ते विशेष नाम आहे. तर विशेष नाम हे त्या व्यक्तीचं, वस्तूचं, गोष्टीचं स्वतःचं नाव असते. विशेष नामाचं सुद्धा अनेक वचन होत नाही. पण विशेष नाम जर अनेक वचनी म्हणून वापरलं, ठीक आहे, तर मात्र ते सामान्य नामाचं काम करत असते. Okay, yes.